नमस्कार, हा खास व्हिडिओ आहे जे लोक खूप बिझी आहेत त्यांच्यासाठी. तुम्ही माझ्यासोबत हे नक्की करा आणि तुम्हाला तुमचा फरक नक्की समजेल. चला तर मग आजचं पहिलं आसन करूया. आसन करण्यापूर्वी आपण एक वॉर्मअप करणार आहोत. वॉर्मअपचा मी वेगळा व्हिडिओ केला आहे, तो तुम्ही नक्की बघा. आणि पाच मिनिट या स्ट्रेचमध्ये आता आपला पहिला आसन आहे ताडासन. पायामध्ये आपल्या शोल्डर लाईन एवढा गॅप घेणार आहोत. दोन्ही हात असे लॉक करणार आहोत, डोक्याच्या वरती ठेवणार आहोत. इनहेल आणि आपल्या पायांच्या बोटांवरती उभे राहणार आहोत. लक्षात ठेवायचं आहे, श्वास होल्ड करणार नाहीये. नॉर्मली इनहेल, श्वास घ्या, एक्झेल, श्वास सोडा. एका पॉइंटवर फोकस ठेवा जेणेकरून तुम्ही जास्तीत जास्त वेळ या पोझिशनमध्ये राहू शकाल. रिलॅक्स. ताडासन केल्याने आपली ओव्हरऑल बॉडी वरच्या साईडने स्ट्रेच होते. ज्यांना हाईट वाढवायचे त्यांनी पण हे आसन नक्की करा. पूर्ण स्ट्रेच झाल्यामुळे आपल्याला एकदम फ्री वाटते. आपलं दुसरं आसन आहे तिर्यक ताडासन. आणि पण पायामध्ये गॅप घ्यायचा आहे. दोन्ही हात डोक्याच्या वरती ठेवायचे, उलट्या दिशेने स्ट्रेच करायचे आहेत. इनहेल करणार आहोत, exhale right, inhale centre, exhale left. हे आपण पाच ते सहा वेळेस करणार आहोत. वन, दुसऱ्या साईडने, two, three, four, five, six, seven and eight. Okay, relax. आता आपण करणार आहोत कटी चक्रासन. काय करायचं, दोन्ही पायांमध्ये गॅप, दोन्ही हाताच्या अशा मूठ बनवायच्यात आणि वरच्या साईडने ठेवायच्यात. इनहेल करणार आहोत, एक्झेल करत राईट बेंड करत उजव्या साईडला वाकायचं आहे. परत वर यायचंय, हात चेंज करायचा आहे दुसरीकडे. ह्याच्या आपण टेन रिपिटेशन करणार आहे. इनहेल करत दोन्ही हात वरती न्यायचे आहेत, एक्झेल राईट, परत इनहेल सेंटर, एक्झेल लेफ्ट. हा झाला आपला एक round. Two, right, left, three, Four, left and last. Okay, आता फॉरवर्ड आणि बॅक बेंड यासाठी दोन्ही पायाच्या मध्ये एवढा gap. Inhale back, exhale front. Inhale back, exhale front. अजून एकदा. ओके, रिलॅक्स. पायामध्ये gap. Inhale up, exhale down. हे पाच वेळेस करूया. Okay, relax. आता आपण मार्जी आसन, याला कॅट काऊ पोज असे सुद्धा म्हणतो, त्यासाठी वज्रासनमध्ये बसायचंय. त्यानंतर दोन्ही आपले जे हात आहेत ते एक्झॅक्ट आपल्या शोल्डर लाईनच्या खाली ठेवायचे आणि पाय आपले मागे घ्यायचे आहेत. पायांमध्ये गॅप घेणार आहोत. इनहेल करत आपली जी चीन आहे ती चेस्टला लावायची आहे. एक्झेल करत बाहेर करायचं आहे कंटिन्यू. रिलॅक्स. यानंतर परत आपण कॅट काऊ मध्ये येणार आहोत, पण यावेळेस थोडे हात असे पुढे ठेवायचे. आता काय करायचंय, पाय आपला पुढे फोल्ड करायचा आहे, मागे जाऊन बेंड. दहा वेळेस करणार आहोत. One, two, three, four, six, seven, eight, nine, ten. दुसऱ्या पायाने same. One, two, three, four, five, six, seven, eight, nine and ten. एवढं केल्यानंतर बालासनमध्ये आपण रिलॅक्स करणार आहेत. हे पण खूप छान रिलॅक्सिंग आसन आहे. Inhale up, exhale down. Okay, आता आपण असे पाच सेट करणार आहेत ज्यांनी ओव्हरऑल ऑल आपली बॉडी जी आहे ना ती स्ट्रेच होते. हे आहे भुजंगासन आणि अधोमुख श्वानाचं पाचचा एक सेट आहे. ठीक आहे, मी एक करून दाखवते, त्यानंतर आपण पाच सोबत करू. त्यामध्ये सगळ्यात पहिले आपण जमिनीवर झोपणार आहोत. इनहेल करत भुजंगासन, एक्झेल करत अधोमुख श्वानासन. Inhale, exhale, inhale, exhale, inhale, exhale. Last inhale and exhale. Relax. शांतपणे बसायचं आहे बालासनमध्ये. हे झाल्यानंतर लास्टला आपण बटरफ्लाय करणार आहोत. जेवढे जमतील तेवढे पाय आपल्या बॉडीच्या जवळ आणायचे आहेत आणि बटरफ्लाय सारखे आपले जे पंख आहेत ते वर खाली न्यायचे आहेत. एका पॉइंटवर फोकस ठेवा.
ही सिरीज खास जे बिझी आहेत त्यांच्यासाठी आहे. तुम्ही दिवसातून एवढा वेळ तर तुमच्यासाठी देऊ शकता. मी असे अजून काही अजून पार्ट्स आणणार आहेत, त्याच्यासाठी माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रोज yoga करायला पण विसरू नका. Thank you so much for watching.